रविवारी हलग्यात हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा. हलगा तालुका खानापूर इथं परमपूज्य श्री श्री गोपाळ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने बांधण्यात आलेल्या श्री हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक सोळा रोजी सकाळी अकरा वाजता होत आहे. या निमित्त मंदिराचा लोकार्पण काका महाराज हलगा यांच्या हस्ते होणार आहे. गाभाऱ्याचा लोकार्पण माजी आमदार अरविंद पाटील यांच्या हस्ते होणार आहे. गोपाळकृष्ण महाराज सभागृहाचे उद्घाटन जेडीएस नेते नासिर बागवान, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योतिबा रेमाणी, उद्योजक शिवानंद मुगळीहाळ, विनायक लिमये, डॉक्टर मनोज जोशी मुंबई आदींच्या हस्ते होणार आहे. रात्री हळदी कुंकू कार्यक्रम, रात्री हरिभक्तपरायण ब्रह्मचैतन्य सद्गुरू न्यायमूर्ती विठ्ठलदादा वास्कर महाराज पंढरपूर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन पंच कमिटी हलगा यांनी केलं आहे.